नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये ज्या पण विद्यार्थ्यांनी लिपिक, shipai hamal, स्टेनो यासाठी फॉर्म भरले होते, तर न्यायालयाने प्रत्येकाला काय केलेलं आहे, एक अपडेट पाठवलेली आहे. तर ती अपडेट कशी चेक करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मित्रांनो अजून एक अपडेट महत्त्वपूर्ण, जे की आपण सरळ सेवा आणि रेल्वेची जर तयारी करत असाल तर आपले क्लासेस मित्रांनो मराठीतून, कारण परीक्षा रेल्वेच्या मराठीतून होत आहेत. 2024 हे वर्ष रेल्वे भरतीचं आहे, कारण लाखो वॅकन्सी मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. रेल्वेनं ऑलरेडी टाइम टेबल दिलेला आहे कधी कोणती भरती होणार आहे. ठीक आहे, तर हे रेल्वेची संपूर्ण तयारी आपण महाराष्ट्रामध्ये फक्त 299 मध्ये करून घेत आहे. संपूर्ण या ठिकाणी अभ्यासक्रम मराठीमधून या ठिकाणी शिकवला जात आहे. एक वर्ष VALIDITY आहे मित्रांनो. आणि रेल्वे भरतीसोबत सरळ सेवा भरतीसुद्धा मित्रांनो याच फीमध्ये 299 मध्ये आपण कव्हर करून घेत आहे. त्यामुळे live plus recorded classes, online test असेल, EBOOK असेल, नोट्स असतील, हे सर्व जर 299 मध्ये आपल्याला मिळवायचं असेल तर 72489301 299 फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. सोबतच न्यायालयाची जर तुम्हाला वाटतं की नाही रेल्वेमध्ये नको, मला न्यायालयामध्येच लागायचं, तर न्यायालयाने सुद्धा ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे की अजून 11,000चे नवीन पदभरती होणार आहे. ठीक आहे, पण ती कधी होईल काय होईल आता त्याच्याबद्दल तर अपडेट नाही. 11,000चे येणार आहे असं ऑलरेडी त्यांनी GRद्वारे सांगितलेलं आहे, कोणकोणत्या डिपार्टमेंट येणार आहे वगैरे. 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून यामध्ये सुद्धा भरपूर पदं असतील, तर त्याचा सुद्धा तुम्ही अभ्यास चालू करा. कारण फक्त चिंता जर करत बसला लिपिक, शिपाई, हमालची कधी भरती होईल, सॉरी कधी रिझल्ट लागेल, कधी रिझल्ट लागेल, तर त्यामुळे मित्रांनो काहीच आपल्या साध्य होणार नाही. त्यामुळं बाकीच्या परीक्षांचा आपला अभ्यास चालू राहू द्या. मी वारंवार सांगतो की तुम्हाला जर 2024मध्ये नोकरीच पाहिजे, सरकारी नोकरीच पाहिजे, तर हे वर्ष मित्रांनो रेल्वे भरतीचं आहे, तुम्हाला वारंवार सांगतोय. आणि परीक्षाही मराठीमधून देता येते मित्रांनो, कारण एक्झाम पण मराठीमध्ये आहे, आपला अभ्यास पण या ठिकाणी आपण मराठीमधून करायचा आहे. विशेष म्हणजे रेल्वेने पहिल्यांदाच इतिहासामध्ये त्यांचं वर्षभराचं शेड्यूल डिक्लेअर केलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि त्यानुसार याच्या परीक्षासुद्धा होत आहेत. जसं की या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जानेवारी मार्चमध्ये आम्ही ELPचे जागा भरणार, तर 9,000 जागा भरल्या पण या ठिकाणी. एप्रिल जूनमध्ये म्हटले की टेक्निशियनच्या, तर याच्या 5,000 जागांसाठी भरती पण आली. RPFच्या जवळपास दिले पण नव्हते यांनी नोटिफिकेशनमध्ये, तर त्याच्या पण 4,500 जागा भरल्या, म्हणजे 20,000 जागा तर ऑलरेडी भरल्या गेलेल्या आहेत. आता मग या अपकमिंगच्या जागा आहेत मराठीमधून ज्याची परीक्षा होणार आहे, ज्याची 12वी ग्रॅज्युएशन आणि 10वीवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. जसे ग्रुप डी जे आहे ते 10वीवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑक्टोबर डिसेंबरमध्ये ही प्रक्रिया पार पडेल. जुलै सप्टेंबरमध्ये मित्रांनो स्टेशन मास्तर सारखी चांगली चांगली पदं आहेत लेवल 4, 5, 6ची NTPC ग्रॅज्युएटमध्ये, तर ग्रॅज्युएशन झाले त्यांच्यासाठी ही संधी आहे मित्रांनो जुलै सप्टेंबरमध्ये. ज्यांची 12वी झाली त्यांच्यासाठी अंडर ग्रॅज्युएटमध्ये इतर या ठिकाणी TC क्लर्कसाठी पद आहेत. तर याची तयारी आपली चालू राहू द्या. विशेष असं काही नाही मित्रांनो, या ठिकाणी रेल्वेचा अभ्यासक्रम हा सरळ सेवेच्या अभ्यासक्रमासारखा आहे. आपण यासाठी न भरकटण्यासाठी मागील 10 वर्षाचं रेल्वेचं ॲनालिसिस करून, रेल्वेचे PYQचं ॲनालिसिस करून तुम्हाला हा संपूर्ण सिलेबस या ठिकाणी रेल्वेचा दिलेला आहे. यावरती कसे प्रश्न विचारलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी 299च्या बॅचमध्ये सांगत असतो. सर्व या ठिकाणी जे जे तुम्हाला या ठिकाणी टॉपिक देत आहे सर्वांच्या नोट्स तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी देत असतो. याचे लाईव्ह क्लास देत आहे, याचे टेस्ट तुम्हाला देत आहे. Okay, live class, recorded class, test, notes हे सर्व 299मध्ये जवळपास 523 पॉईंट या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. तर एवढं जर केलं तर रेल्वेमध्ये मित्रांनो या ठिकाणी समजून जावं की आपले हमखास या ठिकाणी सिलेक्शन होईल. 2024मध्ये या ठिकाणी लाखो पदं येतील असा माझा विश्वास आहे, कारण रिक्त पदांचा जर आकडा आपण बघितला तर भरपूर मोठा आहे. त्यामुळे एवढे 523 पॉईंट करा. मॅथ, रिजनिंग, जनरल सायन्स आणि जनरल अवेअरनेस एवढेच विषय आहेत. यामध्ये मराठी व्याकरण पण नाही, इंग्रजी व्याकरण पण नाही, फक्त GK, math, reasoning एवढंच आपल्याला करायचं आहे. GK, GS, math, reasoning. तर जे पण विद्यार्थी इच्छुक असतील नक्की नक्की तुम्ही मित्रांनो ऑल इन वन सरळ सेवा आणि रेल्वे मार्गदर्शक या बॅचमध्ये आपण जॉईन होऊ शकता. तुम्हाला जर माहिती नसेल की माझं 10वी झालं, माझं 12वी झालं, मी कोणती पदासाठी रेल्वेसाठी पात्र आहात, तर बिंदास मित्रांनो तुम्ही कॉल करा. तुम्हाला ही सर्व अभ्यासक्रमाची PDF पण मी देईल, व्हॉट्सअपवरती, टेलिग्रामवरती सुद्धा ऑलरेडी टाकलेले आहे, जेणेकरून तुम्हाला एक दिशा भेटेल आणि तुम्हाला समजून जाईल की 10वीवरून 12वीवरून ग्रॅज्युएशनवरून आता अपकमिंग 4, 5, 6 महिन्यामध्ये जे येणाऱ्या भरत्या आहेत त्यासाठी मी कोणत्या भरतीसाठी पात्र आहात ते पण तुम्हाला EXAMWADIद्वारे आम्ही संपूर्ण टीम या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करेल. तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता 7248930176 या नंबरवरती, आणि या अभ्यासक्रमाची PDF पण तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल, जेणेकरून तुमच्या अभ्यासामध्ये एक काय होईल मित्रांनो, एक दिशा ठरेल, सातत्य राहील आणि टू the point study होईल न भरकटता. तर नक्की मित्रांनो EXAMWADIला तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. आता या ठिकाणी आपल्या सर्वांना तर मेसेज तर आले की बाबा बॉम्बे हायकोर्टचे मेसेज या ठिकाणी तर आलेले आहेत की बाबा या ठिकाणी kindly check Bombay high court website वगैरे वगैरे हे तर आले, ठीक आहे, इथपर्यंत तर ठीक आहे. परंतु आपल्याला पुढं जो मेसेज आलेला आहे की आपला ईमेल चेक करा, ठीक आहे, ईमेल चेक करा. ईमेलवरती एक important communication regarding Bombay high court recruitment संबंधित दिलेलं आहे बाबा, तर ते आपल्याला चेक करायला सांगितलं. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांनो हे सापडलं नाही. आपल्या मेलमध्ये जर आपण बघितलं तर असं या ठिकाणी आलेलं आहे की important communication regarding stenographer post grade 3 याच्या संबंधी या ठिकाणी आलेला आहे. किंवा त्यानंतर काय आलेलं आहे या पद्धतीने दिलेलं आहे. ओके, मग स्टेनोग्राफर ज्यांनी स्टेनोची पोस्ट भरली त्यांना स्टेनोसाठी आलेला आहे, ज्यांनी लिपिकसाठी भरलं आहे त्यांनी लिपिकसाठी आलेला आहे, ज्यांनी शिपाईसाठी भरलं त्यांना शिपाईसाठी असा मेल आलेला आहे. यामध्ये काय लिहिलेलं आहे, कृपया भारत के माननीय सर्वोच्च न्यायालय के निर्देशों के संबंध में माननीय बॉम्बे उच्च न्यायालय के आधिकारिक वेबसाइट पर प्रकाशित दिनांक 21/5/2024 की महत्त्वपूर्ण सूचना देखे, असा या ठिकाणी मेसेज आला. बरं, हा सूचना ह्याच्यावरती काल आपण व्हिडिओ पण बनवला, काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की मला का हा मेल आला नाही, तर मित्रांनो तुम्हाला पण हा मेल आलेला आहे, फक्त मला तो मेल चेक करता आला नाही, ठीक आहे, चेक करता आला नाही. तर कसा चेक करायचा मित्रांनो, तर आपल्या मेलमध्ये जर आपण बघितलं तर आपल्या या ठिकाणी मेलच्या डाव्या बाजूला मित्रांनो अशा पद्धतीने हे सर्व या ठिकाणी ऑप्शन दिसतात, all inboxes, primary mail, promotion, social, starred, okay, snoozed, important, sent, scheduled, outbox, draft, all mail, spam, bin, okay, असे आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे दिसून येतात, ठीक आहे, आपल्या मेलमध्ये. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, तर आपल्याला एकतर ऑल मेलमध्ये जायचं आहे. काय करायचं आहे, ऑल मेलमध्ये जायचं आहे, याच्यावरती क्लिक करा किंवा स्पॅमवरती क्लिक करा, कारण बऱ्याच जणांना जो रेल्वेचा मेल आलेला आहे तो स्पॅममध्ये जाऊन पडलेला आहे, ठीक आहे, स्पॅम बॉक्समध्ये. तर आपण स्पॅम बॉक्स तरी करा किंवा ऑल इनबॉक्सेस करा, ठीक आहे, ऑल मेल करा, ऑल इनबॉक्सेस करा किंवा स्पॅम करा, याच्यापैकी काही जरी एक केलं तर तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल, ठीक आहे. ऑल इनबॉक्सेस केलं तरी पण दिसून येईल, ऑल ठिकाणी मेल केलं तरी पण दिसून येईल किंवा स्पॅम बॉक्समध्ये केलं तरी पण तुम्हाला दिसून येईल. तर तिन्हीपैकी आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये चेक करायचं, त्यामध्ये तुमचा रेल्वेचा हा मेल जाऊन पडलेला आहे. मग आता मेल तर आपण बघितला बा, तुम्हाला सापडला पण की अशा पद्धतीने तो मेल आलेला आहे. मग नक्की काय आहे मित्रांनो, ह्या 21/5/2024चं महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे ते मी तुम्हाला काल पण सांगितले होते, आज पण थोडक्यामध्ये सांगतो. तर या ठिकाणी ही जी काही नोटिफिकेशन दिलेली आहे मित्रांनो, ओके, ही जी काही नोटिफिकेशन दिलेली आहे, मग ही ज्युनियर क्लर्क असेल, पिऊन, हमाल, शिपाई, स्टेनोग्राफर, ह्या नोटिफिकेशनमध्ये एक दोन फक्त या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे वर्ड आहेत, ठीक आहे. ह्यालाच त्यांनी मेलमध्ये पण ही तारीख आपल्याला दिली आहे की 17/5/2024चं, ओके. तर ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय झालेलं आहे मित्रांनो, तर दोन या ठिकाणी शब्द महत्त्वाचे, एक म्हणजे या ठिकाणी स्टेटस क्यो आणि दुसरं म्हणजे टिल फर्दर ऑर्डर. तर आपल्याला या ठिकाणी जी प्रोसेस चालू आहे त्यामध्ये 2018ला जे आपण बांधव वेटिंग लिस्टला होते, ठीक आहे, जे पण बांधव वेटिंग लिस्टला होते त्यांचं म्हणणं आहे की बाबा कोरोनाच्या काळामध्ये कोणतीच भरती झाली नाही, तर आम्हाला काय करावा, आम्हाला आता पुढची जी आता 2023मध्ये जी भरती झालेली आहे 2023मध्ये, ओके, 2023-24मध्ये सध्याची जी लिपिक, हमाल, शिपाई, स्टेनो याची जी भरती आहे तर त्यामध्ये आम्हाला हे वेटिंग लिस्टमध्येच प्राधान्याने सामावून घ्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्याच्यावरती सध्या न्यायालयामध्ये प्रक्रिया चालू आहे मित्रांनो. हायकोर्टमधनं ही सुप्रीम कोर्टमध्ये गेलेली आहे आणि सुप्रीम कोर्टमध्ये या ठिकाणी आपण बघू शकता तर सध्या काय आलेलं आहे, स्टेटस क्यो आलेला आहे. म्हणजे जैसे ती परिस्थिती या ठिकाणी न्यायालयाने सध्या तर ठेवलेली आहे, जोपर्यंत पुढील निर्णय होत नाही, टिल फर्दर ऑर्डर, पुढची ऑर्डर निघत नाही तोपर्यंत हे काय केलेलं आहे या ठिकाणी जैसे ती, म्हणजे कोणतंही या ठिकाणी पुढे प्रोसेस होणार नाही, तुमची या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट येणार नाही, ठीक आहे, कारण सेकंड रिस्पॉन्स शीट आहे आता आपली येणं बाकी आहे, पहिली रिस्पॉन्स शीट तर आलेली आहे, तुम्हाला मार्क समजले. आज समजा एखादे नसतील बघितले तरी पण काय ताण घेऊ नका, आता दुसरी रिस्पॉन्स शीटमध्ये तुम्हाला सुधारित तुमचे मार्क दिसतील, त्यानंतर होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन, ठीक आहे, त्यानंतर तुमचं नॉर्मलायझेशन आणि त्यानंतर मग फायनल लिस्ट तुमची लागणार आहे, फायनल लिस्ट तुमची लागणार आहे. तर ही सगळी प्रोसेस आता याला भरपूर वेळ जाईल, म्हणून मी तुम्हाला जीव तोडून सांगतोय बाबांनो, तुम्ही जर झाला असेल, तुम्हाला चांगली मार्क असतील तर असतील, आता इथून पुढे तुम्ही काही करू शकत नाही. लिपिक असाल तर फक्त तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस करा, बाकी काही त्याचा जास्त ताण घेऊ नका. जे व्हायचं जे करायचं ते तुम्ही ऑलरेडी केलं, लेखी परीक्षेमध्ये जे सगळं काही तुम्ही केलेलं आहे. आता जास्तीत जास्त तुम्ही मराठी टायपिंगची प्रॅक्टिस थोडी थोडी चालू राहू द्या. बाकी मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगतोय की मित्रांनो, रेल्वेने यावेळेस काय केलेलं आहे, त्यांचं टाइम टेबल डिक्लेअर केलेलं आहे, त्याच्या नादी लागा, परीक्षा मराठीतून होत आहे. मी या ठिकाणी तुमच्यासाठी रेल्वे संपूर्ण माहिती देण्यासाठी बसलेलो आहे मित्रांनो. तुम्हाला काही जर शंका असतील, बरे तुम्हाला क्लास लावायची नसतील तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी तुमच्या शंका विचारू शकता. असं नाही की बाबा तुम्हाला फक्त ह्या 290चे क्लास लावायचे असतील तरच कॉल करा, असं बिलकुल नाही. तुम्हाला काही शंका विचारायचं असेल की माझं वय बसतंय का, मी कोणत्या परीक्षेसाठी पात्र आहे, ओके, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी मी त्याचीसुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन देत आहे. आणि जर तुम्हाला लावायचे असतील तर हे सुद्धा एकदम माफक फीमध्ये, एकदम म्हणजे कोणाला असं वाटू नये की बाबा माझ्याकडे फी नाही म्हणून मी क्लास जॉईन करू शकत नाही, असं कोणाला न्यूनगंड वाटू नये, ओके. त्यामुळं फी एकदम माफक ठेवलेली आहे. 299ची फी फक्त मित्रांनो, सॉरी 1999ची फी फक्त 299मध्ये आपण ठेवलेली आहे, ठीक आहे. त्यामुळे लवकर आपण या ठिकाणी जॉईन होऊ शकता. लवकरच ही फी 1999 होऊ शकते, तर त्याच्या अगोदर आपण फक्त 299मध्ये जॉईन होऊ शकता. रेल्वेचा या ठिकाणी संपूर्ण सिलेबस होईल, सरळ सेवेचा या ठिकाणी सिलेबस होईल, काय काय शिकवलं जाईल ते सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला अभ्यासक्रम दिला आहे. कोणकोणत्या भरत्या येणार आहेत या ठिकाणी हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी रेल्वेने ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे. मित्रांनो, हा रेल्वेचा संपूर्ण अभ्यासक्रम आहे. मागील 10 वर्षामध्ये याच्यावरतीच प्रश्न या ठिकाणी रेल्वेने गेलेले आहे. त्यामुळे एवढं जर केलं तर रेल्वेमध्ये सुद्धा मित्रांनो अगदी स्टार्टिंग 40 40 45 45 50 50 हजाराच्या या ठिकाणी जॉब्स आहेत. तर ही संधी सोडू नका. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी परीक्षा मराठीतून होत असल्यामुळं सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे. तर ही संधीचं सोनं करायचं आता तुमची या ठिकाणी वेळ आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा रेल्वेसाठी स्पेशल बनवलेला आहे, ते पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, ते जॉईन करा. EXAMWADIचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तुम्हाला याबद्दल अधिक माहिती विचारायचं असेल तर आपण बिंदास काय करा मित्रांनो, स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. तुम्हाला या ठिकाणी अजून जी पण माहिती आवश्यक आहे ती तुम्हाला दिली जाईल. तर या ठिकाणी थांबूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.